आचार्य चाणक्य म्हणायचे की मौनेन कलह नास्ति, म्हणजे मौन राहिल्याने कलह, भांडणतंटा होत नाही. म्हणजेच जर कोणी तुम्हाला काही बोलत असेल तर शांत राहणेच उचित आहे. शांत राहून त्याचं बोलणं ऐका, कारण शांत राहिल्याने क्लेश होणार नाही आणि लोकांना हेही नाही कळणार की तुम्ही काय विचार करताय. मित्रांनो, धनुष्यातून सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून निघालेले शब्द परत मागे नाही घेऊ शकत. जीभ तुमच्या शरीरातील तो भाग आहे ज्यात एक पण हाडक नसतो, पण ही जीभ तुमची सगळी हाडकं मोडण्याची ताकद ठेवतो. खूप जास्त बोलल्याने तुम्ही मोठ्या संकटातही पडू शकता, पण तेच शांत राहिल्याने तुम्ही कितीही मोठ्या संकटातून बाहेर पडू शकता. हे शब्द तुमचे स्ट्रेंथ पण बनू शकतात आणि तुमचं वीकनेस पण. दुर्योधन पडल्यानंतर द्रौपदीने तिचं तोंड न उघडता शांत बसली असती आणि आंधळ्याचा पुत्र आंधळा अशी बोलली नसती तर मग तेव्हा दुर्योधनने पांडवांना जुगार खेळण्यासाठी आमंत्रित केलंच नसतं. मग त्या द्रौपदीचं वस्त्रहरण पण झालं नसतं आणि महाभारतासारखं इतिहासातील सगळ्यात मोठं युद्ध पण झालं नसतं. नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. आपल्याला शिकवलं जातं की जेवढी गरज आहे तेवढंच बोललं पाहिजे, पण मी तर म्हणतो गरजेपेक्षाही कमी बोला, कारण तुम्ही जेवढं अधिक बोलत राहाल तेवढंच इतरांना साधारण वाटाल. लोकांना कधीच आपल्या शब्दांनी प्रभावित करण्याचा प्रयत्न करू नका, कारण जर तुम्ही जास्त बोलतच राहिलात तर खूप जास्त पॉसिबिलिटीज असते की तुमच्या तोंडून काही ना काही मूर्खतापूर्ण शब्द निघतील जे तुमची इमेज खराब करून टाकतील. तसेच एखादा मूर्ख व्यक्ती गरजेपेक्षा कमी बोलत असेल तरी तो बाहेरून स्मार्ट दिसतो. या जगाचं हे खूप मोठं सत्य आहे की तुम्ही जेवढं कमी बोलाल तुम्ही नॉर्मलपेक्षा अधिक महान आणि पॉवरफुल व्हाल. सायलेंट राहण्याचा पहिला फायदा, silent will make you appear more powerful. म्हणजेच शांत राहिल्याने तुम्ही खूप शक्तिशाली वाटू लागता. मित्रांनो, गणितामधल्या पायथागोरसचा एक खूप भारी सुविचार आहे, A fool man known by his speech and a wise man known by his silence. एक समजूतदार व्यक्ती तेव्हाच बोलतो जेव्हा गरज असते, पण एक मूर्ख व्यक्ती नेहमी बोलतच राहतो. तुम्ही हे अनुभवलंच असेल की एखाद्या बाचाबाचीनंतर आपण असा विचार करतो की, की तेव्हा मला असं नाही बोलायला पाहिजे होतं, हे न बोलता हे बोललो असतो तर मी चुकलोच नसतो. तुम्ही असा विचार करता कारण भांडत असताना तुमचा फोकस बोलण्यावर असतो, ना की तुम्ही काय बोलताय याच्यावर. भांडणाच्या नादात आपण काहीही बोलून टाकतो आणि सगळेजण आपल्याविषयी असं बोलतात की हा काही पण बोलतो. तसेच जर तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही विचार करून बोलता आणि तुम्ही तेवढंच बोलता जेवढं गरजेचं आहे आणि जे खरं आहे. सायलेंट राहून बोलल्याने तुमच्या शब्दांमध्ये वजन राहील आणि तुम्ही जे काही बोलाल ते सगळे लोक व्यवस्थित ऐकून घेतील. ही क्वालिटी तुम्ही खूप साऱ्या ग्रेट पर्सनॅलिटीमध्ये ऑब्झर्व केली असेल की संवाद साधताना ते जास्त तर वेळा शांत बसतात आणि जरी बोलले तरी पण खूप कमी बोलतात. दुसरा पॉईंट आहे silence गेट पीपल्स अटेन्शन. आपल्या सगळ्यांच्या शाळेत एक गोष्ट कॉमन असायची, ती म्हणजे वर्गात जेव्हा शिक्षक काही शिकवायचे तेव्हा वर्गातले काही बॅकबेंचर टवाळकी करायचे, म्हणजे ते एकमेकांशी बोलायचे आणि हे बघून शिक्षक अचानक शांत व्हायचे. त्यामुळे सगळ्यांचं अटेन्शन शिक्षकांकडे जायचं की मॅडमने बोलणं बंद का केलं.
आणि या शांततेनंतर शिक्षक जे काही बोलतील ते सगळे विद्यार्थी शांततेत ऐकून घ्यायचे. यालाच म्हणतात शांततेची भीती, जी लोकांना ऐकून घेण्यासाठी प्रवृत्त करते. यासारखं जेव्हा तुम्ही संवाद साधताना शांत असता तेव्हा लोक विचार करतात की हा नेमकं काय विचार करतोय, हा काय बोलणार आहे, हा शांत का आहे. लोक कन्फ्यूज होऊन जातात आणि तुमचं बोलणं लक्षपूर्वक ऐकतात. याच्यासाठी जेव्हा पण तुम्हाला कोणती महत्त्वाची चर्चा करायची असेल तर आधी शांतपणे ऐकून घ्या, मग बोलायला सुरुवात. पुढची सिच्युएशन जेव्हा तुम्हाला शांत राहायचंय ती आहे तुमचे प्लॅन्स आणि गोल्स. जर तुम्ही तुमच्या गोलवर काम करत आहात तर ते बाहेर कोणालाच कळू देऊ नका, कारण या जगातले जास्त तर लोक उघड्या पुस्तकासारखे असतात. एखादी संधी मिळताच मनातलं सगळं सांगून टाकतात. यात मेन प्रॉब्लेम असा आहे, जर तुम्ही तुमची स्वप्ने लोकांना सांगितले आणि जर तुम्ही ते अचीव नाही करू शकले तर लोक तुमच्यावर हसतील. लोक म्हणतील, अरे हा तर नुसतंच बोलत असतो, करत तर काहीच नाही. मग लोकांच्या मनात तुमची एक खराब इमेज तयार होईल आणि तुमचं रिस्पेक्ट कोणीच नाही करणार. तुमचे गोल्स आणि प्लॅन्स त्यांनाच सांगा जे त्या फील्डमध्ये एक्सपर्ट आहेत आणि जे तुम्हाला पुढे जाण्यास मदत करतील. आणि जर आतापर्यंत तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.